एकवीस, पावणे बावीस, बावीस, बावीसशे रुपये डबल बी कर रे. चारशे रुपये चौदा, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठराशे रुपये, साडे अठरा, अठराशे रुपये डबल बी कर रे. साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीसशे रुपये, एकोणीस, एकोणीसशे रुपये, एकोणीस, एकोणीसशे पाच, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये डबल बी कर. पावणे सतरा, हा पावणे सतरा, पावणे सतरा, सतरा, सतराशे रुपये एनएम कर रे. अठरा, पावणे एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार पंचवीस, पन्नास, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये डबल बी कर रे. साडे सतरा, अठराशे रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीसशे रुपये, सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये डबल बी कर रे. साडे चौदा, पंधराशे रुपये, सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे पंधराशे रुपये, पावणे सोळा, सोळा, सोळाशे रुपये, सोळा, सोळा, सोळाशे पंधरा, पावणे सोळा, सोळा, सोळाशे रुपये येते कर रे.